नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्च महिन्यामध्ये नर्सरीमधून कुठल्या झाडांची खरेदी करावी आणि कुठल्या झाडांची खरेदी करू नये. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला व्हिडिओ म्हणजे बघता येतील. आपल्याला झाडं घ्यायची असतात, आपण मनामध्ये एक यादी तयार करतो किंवा आपलं असं असतं की माझ्याकडे हे झाड नाही, ते झाड नाही, मग आता नर्सरीमध्ये गेल्यावर मी ते नक्की घेणार आहे किंवा आता कोणता महिना चालू आहे त्याप्रमाणे आपण ठरवतो आणि मग आपण नर्सरीमध्ये जातो. पण नर्सरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला एवढे सुंदर झाडं दिसतात ना, इतक्या झाडांवर फुलं आलेले असतात आणि आपल्याला ती भुरळ पडल्यासारखी होते आणि मग आपण पटापट झाडं उचलतो. मग त्यावेळेस आपण विचारच करत नाही की आता हे झाड आपल्याकडे चालेल की नाही माझ्याकडे, किंवा माझ्याकडे सावली आहे की नाही, मग हे झाड घेऊ की नको. आणि मग आपण झाडं घेऊन येतो आणि घरी आल्यावर काय होतं, दुसऱ्या दिवशी तीन चार दिवसात आपल्याला ते काही झाडं असे मलूल झाल्यासारखे दिसतात, म्हणजे माना टाकलेल्या असतात काही झाडांनी, किंवा आपण म्हणतो एक नर्सरीतून आणलं तेव्हा खूप फुलं होते झाडावर, पण नंतर त्याला फुलंच येत नाही आहे. त्याला कारण असतं की प्रत्येक सीझनचे काही झाडं असतात आणि नर्सरीमध्ये ते वातावरण तयार करतात, ते पॉली हाऊसमध्ये असतात, त्यामुळं तिथं बारा महिने तुम्हाला चांगलेच झाडं दिसतात. पण आपल्याकडे घरी तसं वातावरण नसतं ना, त्याच्यासाठी आपण विचार करायचा असतो झाडं घेताना की आता ह्या ऋतूमध्ये कोणते झाडं चालतील. तर आता वसंत ऋतू आहे, तर मग मी आज तुम्हाला सांगणार आहे की आता तुम्ही मार्च महिन्यामध्ये नर्सरीमध्ये गेला तर कुठले झाडं घ्या आणि कुठले घेऊ नका. तर सगळ्यात पहिलं झाड मी तुम्हाला सुचवल ते म्हणजे मोगरा. मोगरा ह्या सीझन तर अतिशय सुंदर आणि सुवासिक फुल असलेलं झाड आहे आणि मोगऱ्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळतात, तीन चार व्हरायटी मोगऱ्याच्या येतात आणि नर्सरीमध्ये तुम्हाला अगदी मोठं झाड मिळेल. आता आता बऱ्याच नर्सरीमध्ये कुंड्यांमध्ये लावलेले रेडीमेड प्लांट्स मिळतात, म्हणजे पॉट्स मिळतात की तुम्ही घरी घेऊन यायची आणि त्याच्यावर फुलं असतो तो सीझन तुमचा चालू राहतो. आता हे झाड बघा ना किती कळ्यांनी गच्च भरलेलं आहे, तर एवढा सुवास सुटतो सुटल संध्याकाळच्या वेळी त्याचा, जेव्हा फुलं उमलायला सुरुवात होईल. तर त्याच्यानंतरचं दुसरं झाड आहे ते म्हणजे जास्वंदी. आता उन्हाळ्यामध्ये हा म्हणजे जास्वंदीचा सीझन आहे ब- फुलं यायचा. जास्वंदीमध्ये देशी आणि हायब्रिड असे दोन प्रकार असतात. तर देशी व्हरायटी म्हणजे एकदम हार्डी असतात, त्या तुमच्या लवकर खराब होत नाही, हायब्रिड कदाचित होऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचं झाड आहे गुलाब. गुलाब पण आता नर्सरीमध्ये तुम्हाला भरपूर कलर मिळतील त्याच्यामध्ये. पण गुलाब घेताना आपण थोडासा विचार करा बरं का, कारण की बऱ्याचदा उन्हाळ्यात आपले गुलाबाचे झाडं जास्त खराब होतात आणि ते डायबॅकमुळं, डायबॅक म्हणजे अशी फांदीवरनं काळी काळी होत जाते आणि मग ते आपलं झाड मरतं, अशा प्रकारे होतं. बघा तुम्हाला पण हा अनुभव असेल, मला पण तो अनुभव आहे. त्याच्यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे हे मधुकामिनी. याचे पण फुलं खूप सुवासिक असतात आणि अतिशय सुंदर बारीक पानांचं झाड आहे. याचं बोन्साय पण खूप छान होतं आणि असे बारीक बारीक छोटे व्हाईट फुलं येतात आणि खूप सुंदर दिसतं आणि भरपूर वास असतो. तर मधुकामिनी पण तुम्ही नक्की घ्या आणि हे बरेच वर्ष आपल्या बागेमध्ये राहू शकतं. काडीपासून त्याचं रोप तयार होतं, तसंच बीपासून पण तयार करता येतं.
असे बरेच झाडं असतात की ज्यांचे आपण रोपं पण बनवू शकतो. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं झाड आहे ते म्हणजे माझं सगळ्यात आवडतं झाड म्हणजे अडेनियम. तुम्हाला जर अशा प्रकारचे झाड आवडत असेल तर तुम्ही अडेनियम नक्की ॲड करा. अगदी लो मेंटेनन्स प्लांट आहे आणि संपूर्ण उन्हाळा त्याला एवढे फुलं असतात ना, आणि मुख्य म्हणजे वर्षभरात त्याला वर्षभर फुलं असतात कुठल्या ना कुठल्या झाडांना याच्यात. म्हणजे फुल तुमच्या फुलांची कधी कमीच होणार नाही तुम्हाला अडेनियमच्या. फक्त त्याची काळजी काय घ्यायची आहे, त्याला पाणी खूप कमी घालायचं आणि भरपूर ऊन जिथे मिळेल, दिवसातलं जास्तीत जास्त ऊन तुमच्या घरी ज्या भागात येत असेल ना तिथे तुम्ही ही कुंडी ठेवा. आणि ह्याचे पण रोपं खूप सहज तयार होतात. ह्या शेंगांमध्ये बी निघतं, त्या बियांपासून पण रोपं तयार करतात आणि ह्याचे कटिंग पण लावता येतात. तर तुम्ही नक्की ॲडेनियमचं झाड तुमच्या बागेमध्ये ॲड करा. त्याच्याच नंतर सगळ्यात पुढचं झाड म्हणजे हे पण सगळ्यात लो मेंटेनन्स झाड म्हणजे बोगनवेल. बोगनवेलीमध्ये पण तुम्हाला अनेक कलर मिळतात, अनेक व्हरायटी मिळतात. त्याच्या आता डॉर्फ व्हरायटी मिळालेली आहे, पुन्हा कुंपणाला पण असतं खूप ठिकाणी. त्याच्या पुढचं झाड म्हणजे टिकोमा. टिकोमामध्ये पण भरपूर कलर येतात आणि उन्हाळ्यामध्ये अगदी गच्च भरलेलं असतं हे झाड फुलांनी, आणि एरवी पण वर्षभरात त्याच्याला फुलं असतात. नंतर अबोली तुमच्याकडे नसेल तर अबोलीचं झाड नक्की लावून घ्या. अबोली तर काय म्हणजे बी पडवून आणि त्याचे रोपं उतरतात, तर भरपूर ठिकाणी तुम्हाला त्याचं रोप पण मिळेल. पण त्याच्या आता काही हायब्रिड व्हरायटीज पण आलेल्या आहेत, सुंदर कलर असतात त्यात दुसरे पण, ते पण तुम्हाला मिळाले तर आणा. हा बघा माझ्याकडे एक कलर आहे आणि याला ज्या शेंगा आहेत ना त्याच्या बिया असतात, त्याच्यापासून रोपं तयार होतात. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं झाड जरबेरा. जरबेराचा आता फुलांचा सीझन आहे बघा, कळ्या भरपूर कळ्या लागलेल्या आहेत त्याला. आणि याच्यात पण हायब्रिड मी सांगेल तुम्हाला, हायब्रिड घेताना थोडासा विचार करा, अनुभव असेल तर घ्या, पण ह्या ज्या देशी व्हरायटी असतात त्या नक्की घ्या. त्याच्यानंतर हे सेन्सिवेरिया हे झाड पण तुम्ही वर्षाच्या कुठल्याही ऋतूमध्ये लावू शकता. पण आत्ता तुम्हाला तुमच्याकडे नसेल तुमच्या बागेत तर तुम्ही नक्की आणा मग नर्सरीतनं आणि लावून टाका. त्याच्यात तर पानापासनं पण भरपूर रोपं तयार होतात, एवढे रोपं तयार करता येतात ना आपल्याला. माझ्या बागेमध्ये याच्या वीस कुंड्या नक्की असतील आता, फक्त एका रोपापासून मी सुरुवात केलेली. त्याच्यानंतर तुम्ही आता कॅक्टस पण लावू शकता, कॅक्टसला पण भरपूर फुलं येतात. कॅक्टस तुम्ही लावा आता, पण सक्युलंट्स मात्र तुम्ही घ्यायचं टाळा, कारण की हे सक्युलंट्स जे असतात ना हे उन्हाळ्यामध्ये खूप माझे तर खराब होतात. दरवर्षी मी ते सक्युलंट्स आणतेच, त्यातले दहामधले चार तरी मारतात, सहा टिकतात. तर अशा प्रकारे सक्युलंट्स घेताना थोडा विचार करा. थंडीच्या सीझनचे जे झाडं आहेत ना, मग पिटुनिया, गजानिया, स्टॉक असे बरेच जे आहेत तर त्याचे पण रोपं तुम्हाला आता नर्सरीमध्ये दिसतील, पण ते घेण्याचा मोह टाळा, कारण की त्यांचा सीझन आता संपत आलेला आहे. फार तर महिनाभर त्यांना फुलं येतील, त्यामुळे अशी झाडं आता तुम्ही बिलकुल घेऊ नका. त्याच्यानंतर पॉइन्सेटिया तुम्हाला दिसेल, एवढे सुंदर सुंदर कलर येतात पॉइन्सेटियामध्ये, पण त्याचा पण सीझन संपलेला आहे, तर पॉइन्सेटिया पण तुम्ही आता घेऊ नका. परत शेवंतीचे रोपं दिसतील, ते कसे पॉलीहाऊसमधली शेवंती असती त्यामुळे त्यांच्याकडे ती छान फुलते, पण आपल्याकडे ऊन खूप वाढायला सुरुवात झालेली आहे आता, त्यामुळे शेवंती पण तुम्ही आता घेऊ नका. हा बघा शेवंतीचा सीझन आता संपत आलेला आहे.
तर अशा विचार करून तुम्ही झाडांची खरेदी करा. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thanks for watching. Happy gardening.